सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi.
सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi. MCN news मराठीच्या 12व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री प्रकाश शेठ तुळशीरामजी ढोकणे, संस्थापक मार्गदर्शक, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, आसलगाव. ॲडव्होकेट सौ ज्योतिताई ढोकणे, अध्यक्षा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, आसलगाव. सौ शुभांगी अहेरवाल, उपाध्यक्ष. सौ मनीषा ढोकणे, संचालिका. सौ वंदनाताई वानखडे, संचालिका. सौ देवकाबाई गायकी, संचालिका. सौ शोभाताई मनसुटे, संचालिका. सौ ताईबाई बोदडे, संचालिका. सौ प्रमिलाताई वानखडे, संचालिका. सौ कुसुमताई कात्रे, संचालिका. सौ शोभाताई बोराखडे, संचालिका. सौ कोकिळाबाई कवरे, संचालिका. विशेष सूचना. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, आसलगाव सभासदांना कळविण्यात येते की दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी संस्थेची आर्थिक वर्ष 2024-25 ची 29वी वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली आहे. स्थळ: क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले मंगल कार्यालय, खांडवी रोड, आसलगाव. दिनांक 30 ऑगस्ट 2025, शनिवार. वेळ सकाळी 11 वाजता. विनीत प्रकाश तुळशीरामजी ढोकणे, सरव्यवस्थापक. ॲडव्होकेट सौ ज्योतिताई अशोकराव ढोकणे, अध्यक्ष. सौ शुभांगिताई नरेंद्र प्रसाद अहेरवाल, उपाध्यक्षा. संस्थेच्या मोबाईल SMS सोयीकरिता मोबाईल नंबर सोबतच KYC करिता आवश्यक कागदपत्रे. सभासदांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करावी. संस्थेच्या सभासदांनी गोदाम सुविधा, वेअरहाऊस आणि लॉकर सुविधांचा लाभ घ्यावा.